यवतमाळच्या नगराध्यक्षपदी प्रियदर्शिनी उईके विराजमान झालेले आहेत. साडेआठ वर्षानंतर शहराला नवा कारभारी मिळाला आहे. 2026 या नववर्षाच्या सुरुवातीला यवतमाळ शहराला तब्बल साडेआठ वर्षाच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर नवा लोकनियुक्त नगराध्यक्ष मिळाला आहे. शुक्रवारी एका शानदार सोहळ्यात प्रियदर्शिनी अशोक उईके यांनी यवतमाळ नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारला. या पदग्रहण सोहळ्यानिमित्त नगर परिषद परिसरात प्रचंड उत्साह पाहावयाला मिळाला. दुपारी पार पडलेल्या या सोहळ्यात नवनियुक्त नगराध्यक्षांचे स्वागत करण्यासाठी सर्वसामान्य नागरिक, विविध राजकीय पक्षांचे प्रतिनिधी आणि कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. प्रियदर्शिनी उईके यांनी पदभार स्वीकारताच उपस्थितांनी पुष्पगुच्छ आणि बुके देऊन त्यांचे जंगी स्वागत केले. याक्षणी त्यांचे वडील तथा कॅबिनेट मंत्री अशोक उईके, भाजपा जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट प्रफुल्ल चव्हाण, नगर परिषदेतील भाजप गटनेते नितीन गिरी यांच्यासह अनेक मान्यवर आणि पदाधिकारी उपस्थित होते. यवतमाळ नगर परिषदेच्या एकूण 58 जागांपैकी भाजपने 28 जागा जिंकून आपले वर्चस्व सिद्ध केले आहे. सत्तेसाठी आवश्यक असलेले बहुमत गाठण्यासाठी भाजपने शहर विकास आघाडी स्थापन केली असून यामध्ये भाजपचे 28, बहुजन समाज पार्टीची एक जागा आणि प्रहार जनशक्ती पदाचे 2 जागा आणि अपक्ष एक जागा असे मिळून सत्ताधारी गटात आता एकूण 33 असे संख्याबळ आहे. तर दुसरीकडे यवतमाळ नगर परिषदेत विरोधी पक्षात काँग्रेसचे 15, शिवसेने शिंदे गटचे 7 आणि वंचित बहुजन आघाडीचे 3 आणि MIMचा 1 असे एकूण 26 सदस्यांचे बलाबल आहे. आज प्रियदर्शिनी उईके यांनी नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर आता सर्वांचे लक्ष आगामी 22 जानेवारी रोजी होणाऱ्या विविध विषय समित्यांच्या सभापती पदाच्या निवडणुकांकडे लागले आहे. सत्तेच्या भाजपाला साथ देणाऱ्या बसपा, प्रहार आणि अपक्ष नगरसेवकांना सभापती पदाची संधी मिळणार का की भाजप आपल्याच नगरसेवकांना प्राधान्य देणार, याचे चित्र लवकरच स्पष्ट होईल. साडेआठ वर्षानंतर शहराला नवीन नेतृत्व मिळाल्याने प्रलंबित विकास कामांना आता गती मिळेल अशी अपेक्षा यवतमाळकरांकडून व्यक्त होत आहे.